विविध कारणांसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यातील तीन सरपंच आणि चौदा ग्रामपंचायत सदस्यांवर अपात्रतेची कारवाई केली आहे.
शासकीय जागेवर अतिक्रमण केल्यानं तसंच निवडणूक संपल्यानंतर वेळेत निवडणूक खर्च सादर न करणं यासह इतर कारणांसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यातील तीन ग्रामपंचायतींच्या सरपंचांना तसंच चौदा ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र केलं आहे. दोन हजार एकवीस व बावीस दरम्यान या ग्रामपंचायती संबंधी तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे दाखल झाल्या होत्या. यावर सुनावणी झाली. मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी यावर जिल्हाधिकाऱ्यांनी अंतिम निकाल दिला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेजश्री संजय गायकवाड यांचं सरपंचपद रद्द झालं. यासोबत मनगोळी ग्रामपंचायतीचे सदस्य अंजली चव्हाण, नूरजहां शेख, शांताबाई कांबळे, बलभीम खांडेकर यांचं पद देखील रद्द करण्यात आलं आहे. या सर्वांनी वेळेत निवडणूक खर्चाचा तपशील सादर केला नव्हता. दरम्यान करमाळा तालुक्यातील हिवरवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य अनिता पवार यांचं पद रद्द झालं. अतिक्रमण केल्याचा ठपका ठेवत देवळाली ग्रामपंचायत सदस्य आशिष गायकवाड यांचं पदही रद्द करण्यात आलं आहे.